नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, मका, आले, कांदा आणि हळद बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या दरात मागील आठवडाभरापासून सुधारणा कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव प्रति क्विंटल सरासरी चार हजार आठशे पन्नास ते चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीन चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांनी विकले गेले. बियाणे दर्जाचा सोयाबीनचा भाव सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजारातील सोयाबीनची आवक मर्यादित आहे, त्यामुळे मागील आठवडाभरात सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली. सोयाबीनचे भाव काही दिवस टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मक्याचे दर सध्या दबावातच आहेत. यंदा मक्याचं उत्पादन वाढलंय. खरीपातील उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहे, तर दुसरीकडे रब्बीतही मक्याची लागवड वाढतीये. सध्या बाजारात खरीपातील मालाची चांगली आवक सुरू आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बिहार, कर्नाटक या राज्यांमध्ये आवक वाढलेली आहे. सध्या मका देशभरात सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार शंभर रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. बाजारातील मक्याची आवक चांगली असली तरी उठाव मात्र मर्यादित आहे, त्यामुळे मक्याचे दर पुढील काही दिवस स्थिर दिसू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील बाजारात आल्याच्या दरात काहीसे चढउतार दिसत आहेत. आल्याची आवक बाजारात कमीच आहे. सध्या केवळ मुंबई, पुणे आणि नागपूर बाजारात आल्याची आवक चांगली आहे, तर इतर बाजारांमधील आवक पन्नास ते शंभर क्विंटलपेक्षाही कमी आहे. तर आल्याच्या दरात तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंतचे चढउतार दिसत आहेत. आज राज्यातील बाजारात आल्याला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांचा दर मिळाला. पुढील काळातही आल्याची बाजारातील आवक मर्यादितच राहू शकते असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कांद्याची आवक काहीशी स्थिरावली आहे. कांद्याला उठावही चांगला आहे. सध्या देशातील बाजारात कांदा सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपयाने विकला जातोय, तर राज्यात कांद्याचा भाव एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. नाशिक जिल्ह्यात कांदा सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपयाने विकला गेला, तर कांद्याचा कमाल भाव एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान राहिला. बाजारातील कांद्याची आवक पुढील काळात सरासरीपेक्षा काहीशी कमी राहू शकते. खरीपातील कांदा उत्पादनाला यंदा फटका बसलाय, याचा आधार बाजाराला राहू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात मागील काही दिवसांमध्ये हळदीच्या दरात सुधारणा दिसून आली. मागील हंगामात देशातील उत्पादन घटलं होतं, त्यामुळे सध्या शिल्लक साठा कमी आहे. त्यातच निर्यातीलाही मागणी येते, त्यामुळे हळदीच्या भावात मागील महिनाभरापासून सुधारणा दिसून आली. सध्या बाजार समित्यांमध्ये हळद एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. यंदा हळदीची लागवड वाढली, पण पावसाचा हळद पिकाला फटका बसला. अनेक भागात उत्पादन अपेक्षेपेक्षा कमीच येईल असं शेतकरी सांगतायत. पुढील काळात हळदीला मागणीही चांगली राहील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.